तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे आहे ते जानेवारी महिन्याचा हप्ता सर्वच महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता. चोवीस तारखेपासून जे आहे ते वाटपाला सुरुवात झालेली होती, पण आता फेब्रुवारी महिना पूर्ण संपलेला आहे, तरी पण फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जमा झालेले नाही. चोवीस तारखेपासून किंवा त्याआधीपासूनच वाटपाला सुरुवात व्हायला पाहिजे होती, पण अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. मार्च महिना सुद्धा आता सुरू झालेला आहे, तरी पण पैसे येण्याची तारीख अजूनपर्यंत जाहीर झालेली नाही. मग तुम्हाला पैसे कधी मिळणार आणि कशामुळे तुमचे पैसे थांबवलेले आहे आणि आता तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे एकत्र मिळणार का, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण स्पष्टीकरण रिझन या ठिकाणी देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, फेब्रुवारीच्या चोवीस तारखेपासून किंवा त्याआधीपासूनच फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपयाचा हप्ता जे आहे ते महिलांच्या खात्यामध्ये जमा व्हायला पाहिजे होता, पण तसं अजूनपर्यंत झालेलं नाही. त्याचप्रमाणे शासनाकडून सुद्धा अजूनपर्यंत पैसे वाटपाची वितरणाची तारीख समोर आलेली नाही आणि आता फेब्रुवारीनंतर मार्च महिना सुद्धा सुरू झालेला आहे, अजूनपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही. असं का? तर बघा, शासनाकडून जे आहे ते अटी आणि निकष लावून जे आहे ते भरपूर महिलांचे पैसे बंद करण्यात येत आहे. ज्या लाभार्थी महिलांच्या कुटुंबामध्ये कोणाच्याही नावावर जर चारचाकी वाहन, कार किंवा ट्रान्सपोर्ट वाहन असेल त्या महिलांचे पैसे आता बंद करण्यात येत आहे. आणि महाराष्ट्रातील पूर्ण जिल्ह्यामध्ये चौकशी करून कोणत्या महिलांच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन आहे हे आता सरकार पडताळणी करत आहे आणि ती पडताळणी झाल्यानंतरच जे आहे ते तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये पूर्ण एकत्रित तीन हजार रुपये जमा होणार आहे. बघा, भरपूर ठिकाणी पडताळणी झालेली आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा पडताळणी झाली आणि त्या पडताळणीमध्ये महिलांचे जानेवारी महिन्याचे सुद्धा पैसे त्यांच्या खात्यामध्ये आलेले नाही. बघा, डिसेंबर महिन्यापर्यंत त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले होते, पण वर्धा जिल्ह्यामध्ये भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही, कारण त्यांच्याकडे त्यांच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर चारचाकी कार आहे, त्यामुळे त्यांना जानेवारी महिन्याचे सुद्धा पैसे मिळाले नाही. डिसेंबर महिन्यापर्यंतचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले होते. तर बघा, भरपूर लाभार्थी महिलांच्या कुटुंबातील व्यक्तींच्या नावावर चारचाकी कार असल्यामुळे आता पूर्णपणे शंभर टक्के ग्राउंड लेवलवर चौकशी सुरू झालेली आहे आणि ती चौकशी संपल्यानंतर ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये चारचाकी कार रजिस्टर आहे त्या महिलांचे अर्ज रद्द करण्यात येईल. त्या महिलांचे अर्ज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून बाद केले जातील आणि राहिलेल्या महिलांची एक यादी जी आहे ती वेगळी काढली जाईल आणि त्या महिलांच्या खात्यावर जे आहे आता ते फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये आणि मार्च महिन्याचे पंधराशे रुपये एकत्रित असे टाकले जाणार आहे. ही चौकशी पूर्ण झाल्यानंतरच तुमच्या सर्व महिलांच्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये एकत्रित फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे टाकले जाणार आहे. जोपर्यंत ही चौकशी पूर्ण होणार नाही तोपर्यंत कोणत्याच महिलांना फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे किंवा मार्च महिन्याचे पंधराशे रुपये मिळणार नाही. पण शासनाकडून मोठी माहिती देण्यात आलेली आहे की आता चारचाकी वाहनांची पूर्णपणे चौकशी होत आहे आणि त्या चौकशी होत असल्यामुळेच आता जे आहे ते वितरण थांबवण्यात आलेले आहे. म्हणजे फेब्रुवारी महिन्याचे वितरण थांबवण्यात आले. वितरण थांबवण्यामागे शासनाचा उद्देश असा आहे की कोणत्याच अपात्र महिलेच्या खात्यात आता पैसे जायला नको, म्हणजे अपात्र असलेल्या महिलेला आता या योजनेचा लाभ मिळायला नको.
आणि बघा आता जे काही चौकशी सुरू आहे ही चौकशी कधी पूर्ण होईल आणि फायनल यादी जी आहे ती तुमच्यासमोर कधी येईल याबद्दल अजूनपर्यंत कोणतीच तारीख आलेली नाही. त्यामुळे वितरणाची सुद्धा तारीख सरकारने अजूनपर्यंत डिक्लेअर केली नाही. जर मार्च महिन्याच्या तीस तारखेपर्यंत चारचाकी वाहनांची पडताळणी चौकशी झाली नाही आणि पूर्ण अर्ज रद्द झाले नाही तर मार्च महिना संपल्यानंतर सुद्धा आपल्याला एप्रिल महिन्यापर्यंत सुद्धा वितरणाच्या तारखेची वाट आपल्याला पाहावी लागणार आहे. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. चौकशी पूर्ण झाल्यानंतर जे काही तुमचे राहिलेले पैसे आहे, फेब्रुवारी महिन्याचे पैसे आहे, मार्च महिन्याचे पैसे आहे, ते नॉर्मली तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.